नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता सध्या पावसाळा चाललाय आणि या पावसाळ्यामध्ये महत्वाचे जे पाच बुरशीनाशक असतील, आता बऱ्याचशा पिकांवरती आपलं जे पीक असेल त्यामध्ये भुरी येत असते, तर या भुरींवरती आपल्याला कंट्रोल करण्यासाठी महत्वाचे जे पाच औषध आहेत ते आपले कोणकोणते आहेत, जे टॉप आहेत ते समजून घेऊया. तर पहिलं काम असेल तर निश्चितच या ठिकाणी टाटा रॅलीचं कॉन्टॅक्ट, आता या ठिकाणी हे भुरीसाठी चांगल्या पद्धतीने काम करतं. साध्यात साधं या ठिकाणी भुरीसाठी आहे, हेक्झाकोनाझोल 5%मध्ये आहे. तर या ठिकाणी आपण टाटाचं कॉन्टॅक्ट या ठिकाणी आपण वापरू शकता. त्याच्यानंतर महत्वाचं दुसरं बुरशीनाशक असेल तर निश्चितच या ठिकाणी धानुकाचं लस्टर अर्थात चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. 384 ml प्रति एकर या पद्धतीमध्ये काम आहे. तर धानुकाचं लस्टर हे जे भुरीसाठी प्रतिबंधक आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. त्याच्यानंतर ना तिसरं मोलिक्युल असेल या ठिकाणी बायरचं लुना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. तर लुना सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकता. 250 ml प्रति एकर, 1 ml प्रति लिटर याप्रमाणे वापरायचं आहे. निश्चितच बायरचं लुना हे आपलं तिसरा मॉलिक्युल झालं. त्याच्यानंतर चौथा मॉलिक्युल असेल तर निश्चितच बायरचं नॅटिव्ह, या अर्थात येणारी जी भुरी असेल, करपा सुद्धा आहे, याच्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला चौथा मॉलिक्युल असेल तर बायरचं निश्चितच नॅटिव्ह हे आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आणि अतिशय मस्त पाचवा मॉलिक्युल असेल तर निश्चित या ठिकाणी आपल्याला आहे कोमानियल, निश्चित या ठिकाणी आपल्याला भुरीसाठी प्रतिबंधक काम करणारे असे जे महत्वाचे पाच मॉलिक्युल सांगितले ते निश्चित आपल्याला आवडले असेल. आवडले असेल तर निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.